नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
नामदेव सुदाम शिंदे.
आपण या कांदा पिकासाठी जी केरन टेक्नॉलॉजी वापरली, हे कशा पद्धतीने वापरली आणि तुम्ही किती वर्ष झालं केरन टेक्नॉलॉजी वापरता?
6 वर्ष झालं आपण वापरतोय. डाळिंबासाठी बी आणि कांद्यासाठी बी. आता आपण याला सुरुवातीला आंबवण्याच्या वेळेस कोटिंग करून एकदा दिलं.
ओनिटॉन.
वनेटोन. आणि त्याच्यानंतर खुरपणी झाल्याच्या नंतर परत एकदा कोटिंग करून दिलं.
आणि फवारण्या किती झाल्यात?
3-4 फवारण्या झाल्या याच्या.
बरोबर. तर याचा फायदा काय काय झाला?
रोग बी नाही आला आणि साईजला सगळी साईज.
आता बघू आपण कांद्याची साईज कशी झाली. या ठिकाणी जर आपण पाहिलं, सगळेच कांदे तुम्ही पाहू शकता, म्हणजे कांद्याची साईज पण चांगली झाली, बरोबर ना? <clears throat> तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हो, खूप समाधानी.
प्रत्येक वर्षी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरता?
वापरताना.
बरोबर.
हो.
आता हा 2024चा प्लॉट आहे जानेवारीचा. खूप चांगल्या पद्धतीने कांदे तुमचे तयार झालेले आहेत.
आणि खाली मला 30 30 50 60 75 दिवसाचा प्लॉट आहे.
75 दिवसामध्ये रेडी झाला आहे.
रेडी झाला.
एवढं वातावरण पाऊस आहे, खराब होतोय, तरीसुद्धा प्लॉट एकदम चांगला आहे.
चांगला आहे.
रोगराई पण कंट्रोलमध्ये राहिली ना?
एकदम एकदम.
ओके.